नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि तुम्ही म्हणाल सकाळी सकाळी काय करताय ह्या, तर आज मी ना तूप करायला घेतलेलं आहे. तर आता म्हटलं गुरु पण झोपलेला आहे, सगळे पण झोपलेले आहेत तोपर्यंत, आणि मला ना सकाळी थोडंसं लवकर उठायची सवय, तर आधी म्हटलं आज ना तूप करून घेऊ, म्हणजे भांड्यावाल्या ताई आल्या ना तर भांडे पण देता येतील म्हटलं घासायला. तर आता तूप करायला म्हटलं चांगलं असं लोणी काढून घेऊ. लोणी काढताना बघा मी आधी सुरुवातीला फेटून घेते आणि नंतर पाणी घालते. आणि बघा कशी कडकसर अशी लोणी आपलं तयार झालेलं आहे. आणि हे लोणी अजिबात हाताला चिटकणार नाही असं होतं. फ्रीजमधून काढल्या काढल्या लगेचच लोणी करायला घेतली ना तर तूप पण छान निघतं आणि लोणी पण भरपूरसं घट्टसर होतं. आणि जर का आपण तुम्ही रूम टेम्परेचरवर ठेवून नंतर करायला घेतली ना तर मग ती थोडीशी त्रासदायक होते, मला तरी होते. म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते. तर ही माझी पद्धत आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवते. तर बघा आता इथे सगळं लोणी काढून झालेलं आहे. अक्षरशः ही 6 दिवसाची, म्हणजे 5व्या दिवशी ची साय संपलेली आहे काढून, आता 6वा दिवस आहे, अजून साय 6व्या दिवसाची काढलेली पण नाही आहे. बघू शकता आणि किती छानसं लोणी तयार झाले, अजिबात हातात चिटकत नाही अशा पद्धतीने केलं ना. आणि तूपही अगदी पटकन होतं, पटकन लोणी वितळतं घट्टसर असल्यामुळे. आणि हे बघा हे सगळं हे जे दूध आहे ना, म्हणजे थोडंसं दही घालून करून ठेवायचं. मी मात्र दही नाही घातलेले, दही जर घातलं ना साहित्य होतं, मी नाही घालत, मी फक्त असंच तयार करते. आणि आता हे जे दूध आहे ते साईडला काढून ठेवलेलं आहे.
तर ह्या दुधाचाही दुसरा पदार्थ आपण करणार आहे, तर ते मी तुम्हाला पुढे सांगते.
तर बघा मस्त असं लोणी स्वच्छ असं धुवून घ्यायचं. बऱ्यापैकी मी 2-3दा पाणी टाकून लोणी धुवून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, लोण्याचा वासही राहत नाही आणि तूपही छान लागतं, चवीलाही खूप मस्त होतं आणि अगदी रवेदार होतं. तर बघा आता लोणी आपण आता गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसवर वितळायला ठेवलं ना की अगदी 10 मिनिटात आपलं हे तूप तयार होतं. तर आज माझा हा ब्लॉगिंगची सुरुवात करताना पहिला हा माझं काम होतं ते मी आपल्याबरोबर शेअर केलेलं आहे. लोणीचं तूप मस्त झालेलं आहे. 6 दिवसाच्या साईत बघा तूप किती तयार झालेलं आहे, अगदी मस्त रवेदार तूप तयार होणार आहे असतो. आणि हेच तूप आम्ही शिऱ्याला वापरतो गुरुसाठी. तर कसं आहे, सकाळी ना बाकीच्यांची वेगवेगळी घाई असते, जो तो ज्याच्या त्याच्या तयारीला लागतं.
मी ना अशा वेळी किचन जेव्हा रिकामं असतं ना त्यावेळेस अशी कामं पटकन करून घेते. आणि आता ना जरा भात करायचा आहे आणि तो का करायचा आहे कारण झालेला होता स्वयंपाक, तरी पण म्हटलं नंतर करावाच लागणार आहे, कारण निखिलला जिरा राईस आवडतो. जसं गुरुबाळ खेळतो त्या त्याप्रमाणे माझं रुटीन असतं. म्हणजे आता कसं तो खेळतो ना तोपर्यंत म्हटलं हा भात लावून घेऊ, म्हणजे एक काम बाजूला होतं ना.
मुगाची उसळ केली, त्याच्यामुळे कसं थोडंसं जिरा राईस लागला ना खूप छान असं जेवण पण होईल. पोळ्या झालेल्या आहेत, पोळ्याला ताई करून गेलेल्या आहेत. मस्त मुगाची उसळ मी केली आणि बाळासाठी एखादी भाजी करेल. तर मस्त भात झाला ना, निखिलला खूप आवडतो जिरा राईस.
गुरु <laughs> आज गुरु एकदम मस्त बसलाय. <laughs> भाताच्या शिट्ट्या होस्तोवर चहा पाण्याचे जेवढे भांडे जमा झालेले आहेत ना तेवढे घासून घेते. जेवणानंतरचे मात्र थोडेसे जमा करून ठेवते. त्यानंतर कसं गुरुबाळ पण झोपतो आणि ताईंना सकाळी मग ते देता येतात. तर आता चला भांडे पण माझे घासून झालेले आहेत, कारण ना सकाळी असं थोडंसं पटपट काम आवरलं ना आणि सकाळच्या वेळेत ना कामही अगदी पटापट होता आणि मनाला ना हुरूप पण असतं सकाळच्या वेळेस बरं का कामांना. चला आता सिंक आणि ओटा पण आवरून झालेला आहे. आता गुरुबाळाची आंघोळ करायची आहे.
चला
नाही नाही, इथनं पण मुक्कामी येणार आहे ना ते.
नऊ नऊ करायला, नऊ नऊ करायची आंघोळ, आंघोळ आंघोळ करायची.
हा,
चला आंघोळ करायची.
म्हणजे गाडी करून येत आहे का बसने येत आहे? कोण कोण कसं? हा.
चल
कोण?
आंघोळ आमची झालेली आहे. आम्ही मम्माला फोन लावतोय. बोल हॅलो मम्मा, कसं मम्मा कोणाला बोलवतो? बोल बोल बोल, फोनवर बोल, फोनवर कसा बोलतो तू? बोल. हॅलो हॅलो, झोप आली, झोप आली, झोप आली.
माझं रुटीन आहे ना प्रत्येक मी जिथे जिथे जाते त्याप्रमाणे असतं. जसं मी चिखलोळला दिसते तुम्हाला, शेतामध्ये राहते म्हणजे शेतात राहतो आम्ही, आणि नाशिकला असल्यावर नाशिकच्या घरी असते, तिथे आमचं पूर्ण आयुष्य गेलेलं आहे नाशिकमध्ये. आणि आता मुलगा पुण्यात आहे तर बाळासाठी मी इथे येते. मला वाटत असेल की यांचं काय वेगवेगळं रुटीन आहे, पण ना आहे ते जसं आहे तसं मी आपल्याला शेअर करते. तर कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला कसं वाटतं माझं हे रुटीन. आणि एका बाळाचं ना आजीचं रुटीन आता सुरू आहे सध्या.
जे जे बाप्पा बाप्पा करायचं.
मशीन होईस तर मग देवपूजा करून घेतली, कारण गुरुबाळाचं आज काही चिन्ह दिसत नाही सकाळी झोपायचं. कधी कधी तो ना अर्धा पाऊण तास झोपतो, तर त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी पटपट होऊन जातात. पण आता त्याच्या कलेने सगळं होणार आहे, जसं आहे तसं रुटीन मी शेअर करते तुम्हाला, जसं जसं असेल तसं.
बाप्पा आता बाप्पा करा. बाप्पा शिगे ना, बाप्पा कर, बाप्पा कर शिगे ना बाप्पा.
1.75 वर्षाचं बाळ झालं ना तर तो सर्व भाज्या खायला पाहिजे त्याने. फक्त आपण ना त्याच्यात तिखट वगैरे जास्त काही म्हणजे वापरायचं नाही, तिखटच वापरत नाही आम्ही तर बाळासाठी. तर आता बघा अर्ध गिलकं घेतलेलं आहे, बारीक कट करून मस्त अशी पिवळी भाजी करायची, थोडीशी पातळ करायची, शिजायला जास्तीचं पाणी घालायचं आणि शिजून मस्त अशी तयार होते, पूर्ण अर्क त्या भाजीमध्ये उतरतो.
अंडा कशा खाता बेटा? कसे कसे कसे? आपली भाजी झाली का? कुठे भाजी? थांब थांब, काय बेटा ती? कुठे आहे भाजी? काय इकडे अंडा अंडा.
गुरुवाराची भाजी पण झाली, अंड पण शिजत घालून झालेलं आहे. आता आम्ही बसणार, थोडंसं बसणार, गॅस बाहेरून शिजते. चला
पनीर करायला काही सकाळी म्हणजे दुपारपर्यंत वेळच नाही मिळाला. नंतर गुरुबाळाला झोपवलं, मी पण जरा आराम केला आणि नंतर 4 वाजेनंतर हे पनीर करायला घेतलं. सकाळी जे तूप केलं ना मी त्या दुधाचं पाणी घालून साय आपण घुसळतो आणि ते कसं साय काढताना थोडं थोडं दूध पण आपलं जातच असतं आणि साईचं पण थोडंफार निघतं. ना मी अर्धी वाटी दही घातलं आणि मस्त असं पनीर तयार झाले बघा. उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे थोडीशी उकळी येत असते तेव्हा दही घालायचा. उकळी आली गॅस बंद केला आणि बघा पनीर बघा किती मस्त तयार झालेलं आहे. वा, एकच नंबर हा. आणि अगदी पांढरं शुभ्र होतं. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर 100% पनीर अगदी भारी होतं. याचं मी एकदा पनीरची रसमलाईसुद्धा केलेली आहे, पनीरच्या मिठाई केलेल्या आहेत, सरलाच किचनवर आहेत त्या. पण आता आपलं मस्त ब्लॉगिंग चालू आहे, तर ब्लॉगिंगमध्ये पण आज मी हे शेअर केलेलं आहे. आणि त्याच्यावर आता थोडंसं गार पाणी घालायचं आणि पॅक करायचं, ती गठोडं बांधून घ्यायचं आणि त्याला ना वरून असं थोडंसं जड असं काहीतरी भांडं ठेवायचं, तर छान असं तयार झालं.
मस्त पनीर भुर्जी करणार होती, पनीर पण छान तयार झालेलं आहे. हे बघा, खूप सुंदर पनीर तयार झालंय बघा. असं कधीतरी एकदा ट्राय करा तुम्ही, खूप मस्त होतं. पण पनीर भुर्जी आता कॅन्सल झालेली आहे आणि संध्याकाळी मटण आणलेलं आहे निखिलने, तर मटणची भाजी आता करायची आहे. नैनिशाने शिजत घातलेलं आहे, भात झालेला आहे, दोघं भात झाले, पोळ्या झालेल्या आहेत. आता मी मसाला वाटायला घेते, कारण ना मग पोरांना ना माझ्या हातचं खायला आवडतं <laughs> दोघांना. तर ती म्हटली मी सगळी तयारी करून ठेवते म्हणे मम्मा, तुम्ही मस्त अशी फोडणी द्या. तर आता इथे मसाल्याचे कांदे खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता याच्यात मसाला टाकते माझा नेहमीचा आणि मस्त चमचमीत भाजी करायची आता मस्त मटणाची. मटणाचं बेत आहे आज.
पनीर मात्र खराब होईल म्हणून म्हटलं पाण्यात ठेवते आणि झाकण लावून ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये, राहतं ते दुसऱ्या दिवसापर्यंत, म्हणजे 2 दिवस सहज टिकतं. तर मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि नंतर मला जेव्हा करायची तेव्हा ती पनीरची भुर्जी करणार आहे. कांदे आणि मस्त असं खोबरं भाजून ठेवलेलं होतं, नैनिशाने तयारी करून ठेवली. आता त्यामध्ये लसूण घातला, कोथिंबीर घातली आणि चांगलं असं वाटण तयार करून घेतलं. अगदी साधं सोप्या पद्धतीने माझ्या मसाल्यात सगळं असतं, त्याच्यामुळे मला वेगळं असं काही टाकायची गरज नाही पडत. त्याच्यामध्ये मिरची असते, म्हणजे पाहिजे त्या वस्तू अगदी सफिशियंट आहेत.
ॲक्च्युली मी जास्त असं कांदा वगैरे कधी घालत नाही, पण आज ना काळं मटण खायचं होतं, चिकनच खायची जास्त सवय असल्यामुळे चिकनच तोंडात येतं, तर काळं मटण खायचं होतं त्याच्यामुळे आज कांदा भाजलेला आहे. नाही तर मी एरवी ना मसाल्याची भाजी करताना कधीच कांदा भाजत नाही, कारण ना माझ्या मसाल्यात ना पूर्ण अशी करप टाकलेली असते आपल्या खानदेशी पद्धतीची, मला कांदा भाजायची अजिबात गरज पडत नाही. पण आज ना काळं मटण आहे ना त्याच्यामुळे कांदा भाजलेला आहे. आणि आधी शिजवून ठेवलं ना तर गुरुबाळाचं पण रसा वगैरे काढायचा असतो ना, आणि दीदीकडे पण आज भाजी द्यायची होती, मग त्यामुळे नैनिशाने थोडंसं जास्तच सूप तयार केले, कारण आर्याला पण द्यायचं आहे ना आणि भाजी पण द्यायची. तर आता म्हटलं पटकन भाजी टाकून घेते, त्यांचं जेवण नको होऊन जायला म्हटलं. आणि तिकडनं आम्हाला ना पुलाव येणार आहे, चिकन पुलाव करते दीदी, तिने आधीच सांगितलं. आम्हाला दोघांकडे जी भाजी पुरेल अशा पद्धतीने मी पाणी वगैरे घातलं आहे आणि त्याप्रमाणेच मसाल्याचं वाटण पण मी केलं होतं. तर बघा मस्त असं कुकरच्या भांड्यात गरम पाणी करून घेतलं, जे कुकरमध्ये शिजवलं ना त्याच्यातच पाणी गरम करायला ठेवलं. आणि तर आता मस्त असं मीठ वगैरे घालून ना छान असं आपलं काळं मटण तयार झालेलं आहे. म्हणजे काळ्या मसाल्याची ही माझी भाजी आहे. एरवी ना लाल तिखट आणि काळा मसाला वापरते मी दोघं, आमच्या घरात जास्त करून ते खाल्लं जातं. पण मटणाचं ना आम्ही ह्यावेळेस ही केली ना भाजी सगळ्यांना खूप आवडली, तर ह्याच पद्धतीने आता याच्या पुढे करायची असं ठरलेलं आहे. बघू जेवढे दिवस आवडेल तेवढे दिवस करायचं, इतर दिवस तुम्हाला म्हटलं जसं आवडेल ना तसं पोरांना विचारून तशी करायची. आणि मला काही नाही, मला तर सगळ्याच पद्धतीचं आवडतं.
मटनचा छान असा चमचमीत रस्सा तयार झालेला आहे. पण कसं आहे ना, आपण जे ठरवतो ते नेहमी होतच असं नाही. तर मला करायची होती आज पनीर भुर्जी, निखिलने आणलं मटन. मग त्याप्रमाणे कसं असतं, जशी सिच्युएशन असेल, जसं वेळ असेल त्याप्रमाणे माणसाने चालू ठेवायचं. आणलं मटन तर करून घेतलं, आता पनीरमध्ये ठेवून दिलेलं आहे. म्हणजे अशाही काही जीवनात गोष्टी असतात. हेच हे छोटंसं उदाहरण आहे, पण आपण त्याप्रमाणे करत जावं आणि मस्त असं जीवन मस्त सुखकर होतं अगदी. तर मस्त असं मटनचा रस्सा तयार झालेला आहे. आता ताव मारणार आहेत आम्ही सगळे झाल्यानंतर. आणि दीदीकडे पहिले मला देऊन यावं लागेल, कारण तिकडनं आम्हाला पुलाव येतोय. आता मी इकडनं मटण घेऊन जाईल तिला.
जेवण झालं तोपर्यंत मी गुरुबाळाला झोपवलं नंतर, आणि नैनिशाने सगळं आवरून घेतलं, म्हणजे किचन ओटा वगैरे. रात्री ना ती कसं दिवसा तिला जास्त असं म्हणजे वेळ नाही मिळत ना ऑफिसमुळे, मग रात्री ती पूर्ण साफसफाई करून घेत असते किचनची. रात्रीच्या वेळेस साफसफाई केली का ती म्हणते झुरळ वगैरे पण नाही होत आणि क्लीन पण राहतं. सकाळी उठल्यावर माझ्यासारखंच तिला पण वाटतं की सकाळी उठल्यावर किचन पण आपल्याला एकदम असं स्वच्छ दिसलं ना प्रसन्न वाटतं.
आजचा सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला. सगळं आता आवरून झालेलं आहे, बाळ पण छान असं झोपलेलं आहे, सगळे मस्त आता आराम करतायत. आणि सकाळसाठी कसं आहे थोडीशी तयारी मी करून ठेवत असते. तर आजचा हा माझा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला
चला तर मग आजचा हा व्हिडिओ ब्लॉग मी आज सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.